सध्या सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कोकणात अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालंय. याच पावसानं दापोली शहरात एका संकटाला जन्म दिलाय. दापोली शहरातील फॅमिली माळ परिसरात संरक्षक भिंत कोसळल्याने अनेक घरांना, विशेषतः एका कुटुंबाला मोठा धोका निर्माण झालाय. दापोलीत गेल्या काही दिवसांपासून पावसानं जोरदार बॅटिंग केली आहे. याच पावसामुळे गुरुवारी सायंकाळच्या सुमारास फॅमिली माळ येथील एक संरक्षक भिंत कोसळली. या घटनेमुळे मकबूल कासम कोंडविलकर यांच्या घराला मोठा धोका निर्माण झालाय. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी किंवा दुखापत झाली नाही. गुरुवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास संरक्षक भिंतीचा काही भाग कोसळल्यानंतर कोंडविलकर यांच्या घराला थेट धोका निर्माण झालाय. त्यामुळे त्यांनी स्थलांतर करण्याची तयारी दाखवली असून प्रशासनाकडून तातडीनं मदत मिळावी अशी मागणी केली आहे. ऐकूया ते काय म्हणतात.
हाँ, 5:30 बजे हम घर में ही थे, घर से बाहर निकलने वाले थे कि इतने में आवाज़ आया पत्थर का, इसलिए मैं जरा आगे चला गया, जरा भाग गया मैं और उसी वक्त ये घटना हुई 5:30 बजे.
या घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी प्रशासनाकडे तातडीनं बचाव कार्य सुरू करण्याची आणि भविष्यात असे अपघात टाळण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. तसंच आपत्ती व्यवस्थापन पथकानं या ठिकाणी भेट देऊन आवश्यक उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणीही आता जोर धरू लागली आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, दापोली.